जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती केडगाव, केडगाव जिल्हा पुणे येथील कांदा बाजारभाव. मे दिलीप पन्नालाल गुंदेंच्या यांच्या आडतीवरील बाजारभाव पाहणार आहोत. आजचे म्हणजेच मंगळवार दिनांक 24 सप्टेंबर 2024 रोजीचे गरवे कांदे म्हणजे जुना कांदा सुपर गोळे कांद्यांना 500 ते 5000 ते 5100 रुपये असा प्रति क्विंटलने सुपर गोळे कांदे 5000 ते 5100 रुपयांनी विकले गेले. तर मोकल साईज कांद्यांना 4800 ते 4900 रुपयेपर्यंत बाजारभाव होता. मीडियम साईज कांदे 4600 4800 रुपये, गोल्टा कांदा 4000 ते 4200 रुपये, गोल्टी 3500 ते 4000 रुपये असा बाजारभाव होता. तर नवीन कांदे 3500 ते 4200 रुपयापर्यंत विकले गेले. केडगावमध्ये लिलावाचे 3 दिवस आठवड्यातून असतात. मंगळवार, गुरुवार आणि मंगळवार, शुक्रवार आणि रविवार असे लिलावाचे आठवड्यातून 3 दिवस लिलाव होत असतात. हे होते मे दिलीप पन्नालाल गुंदेंच्या गाळा क्रमांक 4 मार्केट यार्ड केडगाव पुणे यांच्या आडतीवरील कांद्याचे बाजारभाव. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला.